भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिले दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. 10 लोक मिळून आलेले होते, त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका.
बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई येथील सनगाव या गावामध्ये वकीलताईवर जी घटना घडली, अगदी बेदम मारहाण केलं, शरीर त्यांचं. मी स्वतः इथं आदरणीय नीलमताई यांनी मला स्वतः या ठिकाणी पाठवलं, पीडित महिलेची चौकशी करायला लावली आणि त्यांच्या कुटुंबाशी मला संवाद करायला सांगितला की तिथे काय नेमकं प्रकरण आहे, नेमकं काय घडलं आहे त्या ठिकाणी. तर मी या ठिकाणी पीडित महिलेला मी त्या ठिकाणी चौकशी केली. चौकशी केली असता त्यांनी हे सांगितलं या ठिकाणी की मी स्वतः वकील आहे, वकील असताना या ठिकाणी आमच्या गावामध्ये ध्वनी प्रदूषण, भोंग्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आवाज होतोय आणि ह्या आवाजामुळे मला मायग्रेशनचा त्रास असल्यामुळे माझ्या प्रकृतीवर अनेक प्रभाव या ठिकाणी परिणाम व्हायला लागलेत. आणि मी वारंवार सरपंचालाही या ठिकाणी सांगितले, विनंती केली, अर्ज केले, तुम्ही हा आवाज कमी करा, अशा अशा पद्धतीने आम्हाला या ठिकाणी त्रास होतोय, माझ्या कुटुंबांना त्रास होतोय. तरीही सरपंचांनी किंवा कोणत्याही या ठिकाणी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी त्यांची दखल घेतली नाही. या उलट त्यांनी न ऐकल्यामुळे त्यांनी तक्रारी दिल्या. ही तक्रार त्यांनी रिसर्च या ठिकाणी BDOला दिलेली आहे, पोलीस अधीक्षकांना दिलेली आहे आणि सर्व या ठिकाणी जे काही अधिकारी त्यांना ती दिलेली आहे, त्यांनी माझ्याकडे दिले. मी आदरणीय नीलमताईंना सुद्धा ही प्रत या ठिकाणी म्हणजे पाठवणार आहे. हे तक्रारी दिल्याच्या नंतर एक महिन्यामध्ये त्याचा राग धरून, म्हणजे तुम्ही आमच्या विरोधामध्ये तक्रारी का दिल्या अशा पद्धतीचा त्यांच्यामध्ये तीव्र राग, प्रचंड राग त्यांच्या मनामध्ये होता. हा राग धरून त्यांनी त्यांच्या घरी जाऊन वडील गैरहजर असताना त्यांनी रिंगण करून अतिशय बेदम त्यांना मारहाण केलं, JCBच्या पाईपनी त्यांना मारहाण केलं, काट्यांनी मारहाण केलं. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल, अगदी तिच्या शरीरावर काळं निळं म्हणजे क्रूरतेचा एक कहर अशा पद्धतीने बीडमध्ये होतोय आणि महिलांच्या अनेक घटना या बीडमध्ये घडतायत. आणि या ठिकाणी ह्या घटना घडत असताना म्हणजे असं वाटतंय की कुठेतरी महिलांवर होणारा अत्याचार थांबणार आहे की नाही. परंतु आमच्या नेत्या आदरणीय नेत्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे वारंवार महिलाच्या पाठीशी उभा टाकतात. आजही त्यांनी मला या ठिकाणी पीडित महिलेच्या घरी पाठवलं आणि सगळी चौकशी केली, त्यासुद्धा त्यांनी दूरध्वनीवर संवाद साधलेला आहे आणि ताईंनी सांगितलेलं आहे, आदरणीय नीलमताईंनी सांगितलेलं आहे की मी स्वतः तुमच्या पाठीशी तर उभाच आहे, परंतु या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे शासन तुमच्या कुटुंबाशी, या लाडक्या बहिणीच्या पाठीशी खंबीर उभा आहे असं ताईंनी या ठिकाणी त्यांना आश्वासित केलेलं आहे. जोपर्यंत ह्या गावगुंडांना आणि ह्या सरपंचावर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत शिवसेना महिला आघाडी बसणार नाही. ताईंच्या आदेशानुसार, ताईंच्या सूचनेनुसार आम्ही या कुटुंबाची भेट घेतलेली आहे आणि नक्कीच या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही खंबीर उभा टाकू आणि ह्या गावगुंडांना जोपर्यंत त्यांच्यावर त्यांना अटक होणार नाही, त्यांना कठोर शासन त्यांना मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार.
गिरणीपासून आम्हाला काही त्रास होत नाही, पण ती प्रत्येक जण आलं की दारातून यायचं नाही, कुत्रे दारात बसवती आणि कुत्रे अंगावर लावती गिरणी जर आलं तर कुणी.
काही झालं तरी असं प्रत्येक माणसाला, ती प्रत्येक माणूस आमच्या घरी येते, बघा ही अशी करायली म्हणून, मग आम्ही काय करायचं? प्रत्येक माणसाला तोंड देता देता मी नाकी नऊ आले. प्रत्येकाला गिरणीत 7च्या 8च्या पुढे यायचं नाही म्हणते.
मग नेमकी ती मारहाण कोणी केलं?
मारहाण कुणी केली साहेब ती काहीच माहित नाही, त्याच्यात कुणाचाही दोष नाही गावातल्याचा. हां, त्याचे त्यांचं त्यांच्याच घरी असते सारखं, दररोज आमच्या शेजारीचं घर त्यांचं घरीच भांडणं झालेले रोज मला ऐकायला येते. बहिणी बहिणी भांडणं करतात, चुलते चुलते भांडणं करतात, सगळे असं कुणी ना कुणी त्यांच्यात भांडणं आणि ते स्वतः वकील असल्यामुळं प्रत्येक माणसाला असं हे करते वकिलीच्या जोरावर. तुमचं बघते पाणी, मी जर वर कपडे वाळू घाला गेले, पाणी जर तिच्या पत्रेवर पडलं तर म्हणते तू काय टाकलंस माझ्या पत्रेवर, तू काय म्हण वर गेलीस, मला वर साधं गच्चीवर सुद्धा जायला मुभा नाही, एवढा त्रास आहे मला तिचा. सगळे माझे नोकरदार आहेत, सगळे गावाच्या बाहेर राहतात, Mumbai ला माझा मुलगा राहतोय आणि मी एकटी असतात आम्ही इथं तिघ जण. माझ्या सासऱ्याला पण तिनं तसंच केलं आहे, स्वतःचे आजोबा मारलेत आणि माझ्या सासऱ्याला मध्ये धरलं आहे.
हे प्रकार कुणाला जर विचारला तरी खोटा आहे हे सिद्धच होईल. आणि ती वकील मॅडम काही एवढ्या हे नाही निब्बर नाहीत की त्यांनी 10 जणांचा मार खाल्ला असेल किंवा 10 जणांचा मार सहन करत्याल, अशाही नाहीत त्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आमच्या वडिलाला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याला बरेच दिवस झाले, त्यांना कोपन दिलं होतं असं उदार, त्याचे पैसे आणाय गेल्याच्या नंतर त्यांनी वडिलाला धरून ठेवलं होतं घरात, पैसे मागा डबल येताल का म्हणून. हे असे माणसं आहेत, ह्यांना म्हणजे कोणती गोष्ट दिली तर महागारी आणायला सुद्धा काम नाही. आणि हे असे एक्सपर्ट आहेत एवढे की खोटा गुन्हा म्हणजे ह्यांना काही वाटतच नाही दुसऱ्याला टाकायला. दुसऱ्याला म्हणजे चिलर समजायचं, स्वतःच्या शिक्षणाचा गलत फायदा घ्यायचा. आणि पोलिसाला असं बेजार करायचं की बारीक बारीक गोष्टीला लगेच फोन करायचा, गिरणी चालू केली, माझ्याकडे धुळ्याच्या आली, ते फोटो व्हायरल झाली, ह्यांनी कसे काय त्यांनी कलर लावून टाकलाय का ह्यांनी ह्यांच्या घरगुती मॅटर झाले, ह्यांचं काहीच आम्हाला माहीत नाही. कारण की त्यांनी एवढे ते विचार ह्यांचे वाईट आहेत की ह्यांनी स्वतःला कलर सुद्धा लावून घेतला असेल, त्याचं सुद्धा चेकअप करा तुम्ही. सरकार त्या पोलिसांनी यावं, त्यांचं सगळं तपासावं, त्याच्यात कळल काय केलंय त्यांनी, खरंच मारहाणी केली का काय केलंय. पोलीस प्रशासनानं त्याची दखल चांगल्या पद्धतीने घ्यावी एवढं सांगतो. काय आम आदमीला त्रास देऊ नका.
हा प्रकार निंदनीय आहे. मारहाण करणं आम्ही समर्थन कधीही करणार नाही, कारण आम्ही वारकरी माणसं आहेत. पण हे कोणी मारलं, कुठं मारलं, काय मारलं, आम्हाला ह्याच्यातलं काहीच माहीत नाही साहेब. फक्त आमचे माणसं मागतर त्याचे अडकविले. आणि हे का म्हणतो तर मी ह्याच्या अगोदर तुम्हाला ते सविस्तर सांगितलं की कोणत्या गुन्ह्यात आम्ही नसताना आमच्यावर कसे गुन्हे लादले ती.
आणि हा प्रकार तसाच आहे.
म्हणजे काही तथ्यता नाही त्याच्यात.
काही नाही, काही नाही. त्या मारहाण झाली ही गोष्ट खरी, पण ती कोणी केली आम्हाला माहीत नाही आणि आम्ही समर्थन करणार बी नाही त्या मारहाणीचं. अहो त्यांनी एकदा त्या चुलत्या पुतण्यानी म्हणजे मारहाण केली व चुलत्या भावाभावानी. आता बापू इथे तर बापू इकडे माझ्यापाशी. शिरेनं बबेनं ह्या पोरीनं 4-5 वर्षापूर्वी दगडादगडीची मारहाण केली का नाही? आणि त्या वक्ताला तुम्हाला सांगतो आमच्यावरती केस केली आणि भांडणं त्यांनी केली. तसं ते भांडणं कुठं केले, कोणी केले हे आम्हाला माहीत नाही, पण भांडणं आम्ही करणार नाहीत. आम्ही आमचे परपंच बघावेत का भांडणं करावेत?
नाही, आता त्यांनी जी तक्रार केली की हे भोंगे आणि गिरणीचा त्रास आहे म्हणून त्यांना मारहाण केली असं त्यांचं म्हणणं आहे.
हां,
तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे?
त्यांनी भोंगे बंद करून आज जवळजवळ 6 महिने झाले. ते चातुर्मासाचा काकडा हा आमच्या बापदादाच्या अगोदरपासून आहे. आता ते थोडं सुधारणा झाली, स्पीकर लावून काकडा करतो, जेणेकरून माता भगिनी लेकरांनी चांगलं यावं, म्हणजे चांगलं व्हावं म्हणून, आणि त्याच्यामुळं काकडा करतो आम्ही. आणि काकडा जर स्पीकर लावून केला तर माता भगिनी उठतात, लेकरं उठते, उठायची म्हणजे त्यांना सवय जडती. आम्ही हा चांगला करता उपक्रम राबविला आहे, आम्ही वाईटा करता नाही. त्याचा त्रास व्हायला त्यांना, कारण दुष्टाला, दुष्ट प्रवृत्तीच्या माणसाला चांगलं कधीच आवडलं नाही. तर अजून एक गोष्ट सांगतो मी, काकडाच नाही तर त्यांनी कुठलंही कीर्तन भजन काही करू देत नाहीत. त्याचा त्यांना त्रास होतोय. त्यांचं घर आहे इथून गावाच्या कडीला पलीकड, गावाच्या भोवतालचे जे मंदिराच्या भोवतालचे घर आहेत त्यांना त्याचा त्रास नाही. फक्त त्यांना त्रास आहे. मात्र त्यांना एकच त्रास आहे की त्यांना फक्त ईर्ष्येपोटी काही कुठं चालू द्यायचं नाही. ही आता चौथा पाचवा सरपंच आहे की ह्या सरपंचाला अशा अशा भीतीच धरलेली. तुम्हाला सविस्तर पाहिजे असलं तर मी सविस्तर ह्याच्यावर तास 2 तास बोलू शकतो. आणि ह्याच्यात माझं नाव पांडुरंग विश्वंभरराव अंजान.